नमस्कार, आपण पाहत आहात इंडियन पोलीस मित्र न्यूज. हस्तिनापूर नगरीत नुकताच एक प्रेरणादायी आणि उत्साहवर्धक कार्यक्रम पार पडला. गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आणि पर्यावरण दिनानिमित्त वृक्षारोपण या दोन उपक्रमांनी सजलेला हा कार्यक्रम शहरवासियांच्या विशेष सहकार्याने पार पडला. हस्तिनापूर येथील कला, क्रीडा व सांस्कृतिक महामंडळ यांच्या वतीने आयोजित या कार्यक्रमात दहावी, बारावी आणि विविध क्षेत्रात यश मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांचा भव्य सत्कार करण्यात आला. सत्कारमूर्ती विद्यार्थी पुढीलप्रमाणे: पृथ्वीराज लोखंडे, सर्वेश हळदीकर, सोहम बांबाडे, उमेश पाटील, ऋतुराज लोखंडे, श्रिया पाटील, स्नेहा देवर्डेकर, ओजस कुलकर्णी आणि शिवम चव्हाण यांच्या यशाची दखल घेत त्यांना सन्मान चिन्ह व य- प्रशस्तीपत्र देण्यात आले. याच कार्यक्रमात पर्यावरण दिनाचे औचित्य साधून वृक्षारोपण देखील करण्यात आले. या उपक्रमात स- विद्यार्थीसह त्यांच्या पालकांनी, नागरिकांनी आणि मान्यवरांनी सहभाग घेतला. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते भाजपाचे नेते महेश जाधव, युवा नेते सुनील वाडकर, सेवानिवृत्त जिल्हा परिषद अधिकारी आजगेकर, रजिस्टर ऑफिसचे आबासाहेब पाटील, अभिजित कदम आणि मंडळाचे अध्यक्ष अशोक पाटील. या सर्व मान्यवरांनी विद्यार्थ्यांचे अभिनंदन करत समाजात सकारात्मक बदल घडण्यासाठी अशा उपक्रमांची गरज अधोरेखित केली. या कार्यक्रमाची सांगता हरित संदेश देणाऱ्या वृक्षारोपणाने झाली आणि उपस्थित प्रत्येकाने झाडे लावा, झाडे जगवा हा संकल्प केला. या सुंदर उपक्रमाच्या आठवणी कायम राहाव्यात म्हणून फोटो व व्हिडिओद्वारे क्षण टिपले गेले आणि नागरिकांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहताना दिसला. शहरातील अशा उपक्रमांमुळे सामाजिक जाणीव वाढते आणि नव्या पिढीला प्रेरणा मिळते हे निश्चित.
अशाच प्रेरणादायी बातम्यांसाठी सबस्क्राईब करा Indian police Mitra Bharat news चॅनेलला. संपर्क डॉक्टर सुरेश राठोड, संपादक, nine six two three four two zero two nine five.